हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्वजण? नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. तर आपल्या चॅनलवरच्या अजून एका व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ सुरू होत झाला आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र नक्की करा आणि जे कोणी मला फर्स्ट टाईम बघत असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर म्हटलं की मिस्टरांना जायला आज थोडासा वेळ होता, तर सकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करूया. असं बी मला रुटीन सकाळचं तुमच्यासोबत शेअर करायला नाही जमत, कारण सकाळची खूप गडबड असते. मिस्टरांना 7 वाजता घरातून बाहेर पडावं लागतं. मग एवढ्या सकाळी सकाळी व्हिडिओ बनवणं आणि स्वयंपाक करणं ते माझ्याच्याने ते होत नाही आहे. म्हणून आज थोडंसं त्यांना उशीर होता जायला, म्हणून म्हटलं की सकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करूया. माझं आवरलं होतं, आंघोळ वगैरे झाली होती आणि चहासुद्धा पिऊन झाला होता. आणि इथे घेतला आहे मी स्वयंपाक बनवायला, तर कुकरसुद्धा झाला होता माझा डाळ भाताचा. आणि आज ना वांग्याची भाजी बनवणार होते मी आणि चपाती, डाळ भात असा मेनू होता. तर मिस्टर लेट जाण्याचं कारण असं आहे की मिस्टरांची तब्येत थोडीशी ठीक नाही आहे, पण आता त्यांना बरं आहे. रात्रीच ते हॉस्पिटलमध्ये गेले होते, इंजेक्शन वगैरे घेतल्यामुळं त्यांना आता बरं वाटतंय. पण म्हटलं होतं की नाही का, रात्रीचं आलेत हॉस्पिटलमधून तर एक दिवस सुट्टी घ्या, काय होत नाही त्याला. तर म्हणलं की नको, जातो मी, एवढं पण जास्त तिथं काही काम नाही आहे आज, लोड नाही आहे जास्त, तिथं होईल थोडासा आराम वगैरे, बरं वाटतं आहे आता मला. तर असो, त्यांचं आवरून वगैरे देते. आणि आता गौरीलासुद्धा मला उठवायचं आहे, तिला ट्युशनला पाठवायचं आहे. आणि थंडीमुळं ना तिला उठायला नको वाटतं सकाळी सकाळी, तरी पण आता 8 वाजलेत, उठवते तिला आणि तिचं आवरून देते ट्युशनचं. तर माझा सगळा स्वयंपाक वगैरे करून झाला होता. मिस्टरांचा डब्बा वगैरे पॅक केला, त्यांना पाठवून दिलं. आणि गौरीचं चाललं होतं की मला आज ट्युशनला नाही जायचं. आंघोळ वगैरे तिची झाली होती, पण ती खूप रडत होती. काय माहिती आज तिला काय झालं तर नाहीच म्हणत होती, ट्युशनला जायला नाहीच म्हणत होती. आणि तिच्या ना होटाला इथं बघा एक छोटीशी बारीक फोडी उठली होती आणि ती फुटली आणि त्याच्या शेजारी दुसरी उठली आणि ती पण आज फुटली. तिच्याकडून आंघोळ करताना हात लागलाय वाटतं, ती रडत होती. मग म्हणलं की मला ट्युशनला नाही जायचं, मला खूप त्रास होते, रडत होती. मग म्हणलं ठीक आहे, नको जाऊ ट्युशनला, नाही पाठवलं. मग स्कूलला पण नको म्हणत होतीस, पण स्कूलला मी तसं जबरदस्तीने तिला पाठवलेलं आहे, स्कूलला सोडून आले. पण काय करतात ना, जायच्या वेळेस ना रडतात आणि दिवसभर मग खेळतात इकडं तिकडं, मग ते कसं काय दुखणं म्हणायचं. म्हणलं जाऊ दे, सोडून येते, तिला समजावलं. मग गेली ती, जेवण वगैरे करून तिला पाठवलं मी. आणि तिला स्कूलमधून सोडून आल्यानंतर मी हे आवरायला घेतलं. सकाळी स्वयंपाक वगैरे केलेला, ती रडत होती ना, मग हे किचन ओटा माझा आवरायचा तसाच राहिला होता. मी पण आले की जेवण वगैरे केलं, 12:30 वाजता येते मी घरी, तिला स्कूलमधून सोडून जेवण वगैरे केलं आणि नंतर घेतला किचन ओटा आवरायला. किचन वगैरे सगळं मी स्वच्छ करून घेतलं.
किचन वगैरे मी सर्व आवरून घेतलं. कपडे सुकले होते ते रात्री धुतलेले, ते फोल्ड करून ठेवले आणि फरशी पुसून घेतली. आज फरशी पुसायला मला खूपच लेट झाला होता, कारण सकाळी मिस्टर लेट न जायचं म्हणलं ना, मग या कामाला असंच उशीर होतो. मग माझं सर्व आवरलं आणि माझं स्वामीचरित्र सारामृत वाचायचं राहिलं होतं. सकाळी फक्त पूजा करून घेतली आणि सगळंच लेट, मिस्टर लेट जायचं म्हणलं ना, सर्व कामाला लेट लेट होतो माझी. मग सकाळची सेवा नाही झाली म्हणून मी दुपारीच केली. सकाळी फक्त पूजा करून घेतली आणि माझं स्वामीचरित्र सारामृत मी वाचायला घेतलं. 1 ते 21 अध्याय वाचते मी. तारक मंत्र एक वेळेस आणि एकच माळ मी जप करते, 11 वगैरे करत बसत नाही, एकच होते माझ्याकडून. मग माझी माळ जप करून झाली, तारक मंत्र बोलला मी आणि वाचन करून घेतलं मी सर्व. 1 ते 21 अध्याय वाचन करून घेतले. तर माझं स्वामीचरित्र वाचून वगैरे झालं, खूप छान सेवा झाली. साधारण 3 वाजले असतील तर मला फोन आला शाळेतून गौरीच्या की तिनं खूप रडते आणि तिला ताप पण आलाय, तिला घेऊन जा घरी. इतकं टेन्शन आलं ना, बापरे. कालच मिस्टरांना हॉस्पिटलमधून घरी आणलं, त्यांचं तब्येत कुठं आता सुधारते तोपर्यंत पोरगी आजारी पडली. इतकं टेन्शन आलं ना, काय करावं सुचेना. गेले पटकन शाळेत, आणलं तिला मी घरी आणि घरीच तापाचं औषध होतं ते मी तिला दिलंय. आता बघू तिला मी संध्याकाळी नेईल हॉस्पिटलमध्ये. आणि जे तुम्हाला सकाळी मी ओटाचं तिच्या दाखवलं होतं ना, ते इतकं पसरलंय ना, असं अचानकच असं कसं काय पसरलं काहीच माहिती नाही. अशी बारीक फोड येते आणि त्याच्यामध्ये असं असं पाणी दिसतं आणि ते फोड फुटली ना बहुतेक त्याचं ती लस सगळीकडं असं उठते असं बहुतेक. आणि संध्याकाळी सकाळी ना तिच्याकडून फुटली होती ती तिच्याकडून अशी पसरली असेल, नीट पुसली नाही आणि ती खूप रडत पण होती आणि मला सुचच ना काय करावं, एकामागून एक प्रॉब्लेम, खूप टेन्शन आहे बाबा खरंच. काय झालं काहीच कळेना. आले तिला घरी घेऊन, आता तापाचं औषध वगैरे दिलंय, ती झोपले. ताप तर झालाय कमी. मिस्टरांना सुद्धा फोन केला, त्यांना पण आता कुठं बरं वाटतंय तोपर्यंत पोरगी आजारी पडली. आता तिला संध्याकाळी न्यायचं हॉस्पिटलमध्ये. असो चालायचंच, एकामागून एक प्रॉब्लेम येणारच आणि त्या प्रॉब्लेमला आपल्याला सामोरं जावंच लागतं, आपल्या हातात काहीच नाही.
तर स्वामी
महाराजांकडे एकच प्रार्थना आहे की त्या दोघांना पण लवकरात लवकर बरं वाटू दे. आणि घरात एक जरी माणूस आजारी असला ना तर घरातलं वातावरण खूप वेगळं होतं. आणि हे घरात तर दोघांच्या दोघं आजारी पडलेत आणि मीच खूप अस्वस्थ झाले आणि मलासुद्धा खूप वाईट वाटते.
कारण अचानक असं काय झालं की एकामागून एक प्रॉब्लेम यायला लागलेत. कालच मिस्टर आजारी होते, बरं वाटत होतं त्यांना, तोपर्यंत गौरी आजारी पडली. सकाळी तिला आता ताप आला आणि सकाळी ते फोडीचं ती पसरली आणि मनात नको नको त्या शंका यायला लागल्यात. मोठ्या माणसाचं कसं, मोठं माणूस कसं पण सहन करतं, पण ती ना रडती आणि ताप आल्याने तिला ओठाचं बघून ना मला खूप वाईट वाटलं तिचं. आणि तिनं आज जेवणसुद्धा केलं नाही. जो सकाळी टिफिन दिला होता ना तो तिनं आहे तसा ठेवला आहे. आणि तिला आता मी चहा करून दिला आहे घरी आल्यानंतर, तर तिनं चहासुद्धा घेतला नाही. तर ते म्हणते मला खायची अजिबातच इच्छा नाही आणि खाताना ते ना तोंड हलवलं की ते दुखतंय आणि ते तडतड करत असेल खरं तर तिचं तिचं ते मला खरंच वाईट वाटलं. तर असं छोटे मोठे प्रॉब्लेम आपल्या आयुष्यात येतच राहणार, पण त्यातूनसुद्धा महाराज आपल्याला मार्ग दाखवत राहतील, अगदी अलगदपणे बाहेर काढतील त्या संकटामधून. तर असो असा होता माझा हेक्टिक दिवस. खूप खूप हेक्टिक झाला आणि खूप मूडसुद्धा ऑफ आहे.